वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. आपण कर्जत येथील अतिशय प्रसिद्ध असणाऱ्या पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये आहोत. 48 वर्षांपासून नागरिकांच्या सेवेमध्ये हे दालन या ठिकाणी आहे. प्रामाणिकपणा आणि एक आगळी वेगळी परंपरा या व्यवसायाचं हे त्यांच्या यशाचं खऱ्या अर्थानं गमक आहे. आपण जर पाहिलं तर गणेश उत्सवाची आता या ठिकाणी जोरदार सगळीकडं सांगतेची तयारी सुरू झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. कर्जत येथील पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं पर्यावरणाचा संदेश देणाऱ्या अनोख्या गणरायाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि रोज वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात येतं. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर खऱ्या अर्थानं या कर्जत हे क्षेत्र ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालं असे संत सद्गुरू गोदड महाराज यांचे जे पुजारी आहेत, भाविक आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपण आजची महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संत सद्गुरू गोदड महाराज यांचा देखील इतिहास संपूर्ण विश्वामध्ये आज या ठिकाणी ओळखला जातो. धाकटी पंढरी म्हणून कर्जतची गणना सर्वत्र केली जाते. आपण जर पाहिलं तर आषाढ एकादशीचा मान संत सद्गुरू गोदड महाराज यांनाच फक्त मिळालेला आहे. अशा या थोर संतांच्या भूमीमध्ये या ठिकाणी विविध कार्यक्रम वर्षभरामध्ये होत असतात आणि याच भूमीमध्ये पर्यावरणाचा संदेश पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. आणि आजची जे महाआरती यासाठी आलेले आहेत ते या संत सद्गुरू गोदड महाराज मंदिर ट्रस्टचे सदस्य पुजारी मान या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांचा या ठिकाणी आता संवाद साधणार आहोत. आपण माझ्यासोबत या, तुमच्यापासूनच करू सुरू. जय हरी.
जय हरी.
सर्वप्रथम पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये आपलं स्वागत आहे. या दालनाच्या वतीनं यावर्षी आणि अनेक वर्षांपासून आपण जर पाहिलं तर पर्यावरणपूरक गणरायाचं या ठिकाणी स्वागत केलं जातं आणि त्यांची प्रेरणा या ठिकाणी दिली जाते की पर्यावरणाचा वापर केलाच पाहिजे. आपण जर पाहिलं तर आज धार्मिक क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे आपल्याला जाणवतं, आपण मंदिराचे अनेक वर्षांपासून पुजारी आहात, उत्कृष्ट गायक आहात, कीर्तनकार आहात, तर आपला अनुभव कसा आहे सध्या ज्या ज्या या सर्व जे सण वार उत्सव चालू आहेत त्याच्यावर काय वाटतं?
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी मला असं नमूद करावं वाटतं की आज धाकट्या पंढरीमध्ये श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या संतभूमीमध्ये आपल्या कर्जत या गावी पोपटभाऊ कुलथे यांची सुवर्णपिढी आहे.
आज त्यांचे पोपटभाऊचे आणि आमचे फार जुने संबंध. पोपटभाऊंनी समाजकार्याकरता आपलं आयुष्य वेचलं, तसंच आम्हीही त्यांच्याबरोबर साथीनं काम केलेलं आहे. आणि विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते कार्यकर्ते असल्याकारणाने एक मोठ्या पदावरती ते होते. आम्हाला सर्वांना संघटित करण्यात त्यांचा फार मोठा वाटा होता. आणि या ठिकाणी या कर्जतमधील असणाऱ्या गोदड महाराज मंदिरातील सर्व आम्ही लहानपणीच्या काळापासून या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये पोपटभाऊंबरोबर काम केलेलं आहे. अत्यंत शांत स्वभावाचे, सर्वांना सामावून घेणारे असं हे व्यक्तिमत्व होतं. आणि त्यांच्या छत्राखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत असतो. आज या ठिकाणी या पिढीमध्ये, सुवर्ण पिढीमध्ये पर्यावरणपूरक वातावरणाची निर्मिती म्हणजेच या ठिकाणी गणेश स्थापना केलेली आहे. ती पर्यावरणपूरक असणाऱ्या या गणेश मूर्तीची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. गेली 40 वर्ष या ठिकाणी हा उपक्रम साजरा केला जातो. आजही आम्ही या ठिकाणी त्या गणेशाची आरती करण्याकरता या ठिकाणी आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि या दालनाचं वैशिष्ट्य असं की येथील गिराईक केव्हाही कधी असं नाराज होऊन गेलेलं नाही आहे. शुद्धतेचा या ठिकाणी भरोसा म्हणून, विश्वास म्हणून या ठिकाणी सतत गिरायकाची वर्दळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते. इथला स्टाफही चांगला आहे, मालकही आम्हाला सर्वात दृष्टीने स्वभावाने खूप सुंदर अशा प्रकारे आणि नम्रभाव असा एकंदरीत सर्व प्रकार असल्याकारणानं ग्राहकांची इथं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आज आम्ही त्याच त्यांच्या निमंत्रणावरून आज सर्व आमचे श्री संत सद्गुरू गोदड महाराज ट्रस्टचे पुजारी तसेच सर्व विश्वस्त या ठिकाणी या आरतीकरता या ठिकाणी उपस्थित आहोत.
आपण पाहिलं की शेवट सोन्याला खूप मोठी किंमत आज बाजारामध्ये आल्याचं पाहावयास मिळतं आणि या सुवर्णपिढीने 48 वर्षांपासून एक विश्वासाचं नातं जमलेलं आहे. परंतु आज जर पाहिलं तर सर्वसामान्य व्यक्तीच्या हाताबाहेर सोनं गेलेलं आहे. म्हणजे सोन्याला द्यायचं जर घ्यायचं म्हणलं तर गुंजभर सोनं घ्यायचंसुद्धा आज सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी अडचणीत झालं आहे. अशा पार्श्वभूमीवर या सुवर्णपिढीने सर्वसामान्य माणसाला घेता यावं, परवडता यावं यासाठी काही योजना देखील आणलेल्या आहेत. त्यामध्ये धनवृद्धी योजना असेल किंवा सुवर्णभिशी योजना असेल आणि वेगवेगळे ऑफर आहेत. तर कसं पाहता आजच्या या जगामध्ये सोने, चांदी, हिरे हे सर्वसामान्याच्या आवाक्याच्या बाहेर गेलेलं असताना ह्या सुवर्णपिढीने एक वेगळी सामान्य नागरिकांसाठी आणलेल्या या योजना आहेत.
या ठिकाणी सांगायला खूप आनंद वाटतो की सामान्य माणसाला या सोन्याच्या किमती, सोन्या चांदीच्या किमती परवडेबल नाही आहेत सध्याच्या काळामध्ये. अशा काळामध्ये गरिबांनाही सोनं खरेदी करता यावं या दृष्टिकोनातून या पोपटभाऊ कुलथे पतपेढीच्या मार्फत या सुवर्ण दालनाच्या मार्फत एक धनवृद्धी सुवर्ण भिशी योजना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. गेली 2 वर्षे हा उपक्रम चालू आहे. सामान्य लोकांनासुद्धा त्यामुळं सोने खरेदी करण्याकरता प्रवृत्त होतात आणि या ठिकाणाहून ते खरेदी करून घेऊन जातात. या भिशीमध्ये असं त्यांचं एकंदरीत योजना आहे की रक्कम 11 महिन्याची कालावधीमध्ये त्यांनी भरायची आहे, 1000 रुपये महिना याप्रमाणे, आणि भरलेली रक्कम आपली 11,000 रुपये होते आणि धनवृद्धी म्हणून त्यांच्यामार्फत आपल्याला 1000 रुपये त्याच्यामध्ये हे करतात. आणि 12वा महिना हा जिन्नस खरेदीचा महिना असल्याकारणानं जिन्साची कमी आपल्याकडं यांच्याकडे जमा होणारी रक्कम आपली 11,000 प्लस या पतपेढी करून आपल्याला 1000 रुपये या ठिकाणी त्यांचे प्लस केले जातात. एकंदरीत आपले 12,000 रुपये जमा होतात. आपल्याला 12,000 रुपयामध्ये आपण सोने खरेदी करू शकतो आणि कमीत कमी आपल्याला बाकीचं आणखी जादा जर खरेदी करायचं असेल तर त्यामध्ये आपल्या स्वतःच्या खिशातली काही रक्कम घालून तुम्ही ती वस्तू या ठिकाणी घेऊ शकता. अशा प्रकारची सुंदर योजना या ठिकाणी आकर्षक रीतीने या ठिकाणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. आज आपण रक्कम भरल्यानंतर आपल्याला परत मिळेल किंवा नाही मिळेल हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट असतो. म्हणून विश्वास हा एक ह्या सुवर्ण दालनाचा आपल्याला महत्त्वाचा विषय आहे. त्या दृष्टिकोनातून अनेक ग्राहक आकर्षक पद्धतीने या ठिकाणी आकर्षित झालेले आहेत आणि या ठिकाणी या धनसमृद्धी योजनेमध्ये त्यांनी सहभाग मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी सोने खरेदीचा काय म्हणतात त्याला संधी या ठिकाणी त्यांना उपलब्ध झाली.
थोडक्यात या सुवर्ण पिढीने जसं सोनं आहे तसा विश्वासाचा दागिना देखील या ठिकाणी आत्मसात केलेला आहे. या ठिकाणी आणखी काही मंदिराचे पुजारी आहेत, खऱ्या अर्थानं आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. सर इथं या. तसं जर पाहिलं तर आपल्या समेत आहेत ते उभं राहून बोलूया. खऱ्या अर्थानं काकडे सर म्हणून ओळखले जातात, निवृत्त शिक्षक आहेत या ठिकाणी आणि आपण त्यांच्याशी या ठिकाणी आता संवाद साधणार आहोत. सर या तसं जर पाहिलं तर तुम्ही स्वतः शिक्षक आहात. आजचं या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांनी पर्यावरणाचं अनुकरण केले, पर्यावरणाचा वेगळा संदेश दिला आहे. शक्यतो आपण पाहिलं की व्यावसायिक जे लोकं आहेत व्यापार करण्यावर आपल्या आपल्या ह्याच्यावर भर देतात, परंतु यांनी वेगळा उपक्रम सामाजिक राबवला. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी या ठिकाणी लाडक्या बाप्पाचं या ठिकाणी पर्यावरणपूरक हे केले. आपण जर पाहिलं तर सण उत्सवाचे स्वरूप दिवसेंदिवस बदलताना आपल्याला दिसून येतं का? कसं पाहता या सगळ्या याच्या?
मंगलमूर्ती मोरया. पहिल्यांदा मी या पिढीबद्दल बोलतो.
ही पिढी विश्वासाने तयार झालेली आहे. या ठिकाणी पायरी चढलेला माणूस गिऱ्हाईक अगदी पूर्ण विश्वासानेच ही वस्तू घेतो आणि मालकसुद्धा तितक्याच विश्वासाने त्यांना ते देतो. देत असताना याच्यामध्ये मला फार कमाई झाली पाहिजे असा काही त्यांचा उद्देश नसतो. गिऱ्हाईक फक्त टिकून राहावं आणि त्या दृष्टीने गोरगरिबाला एकदम सोनं घेणं शक्यच नाही. आजचे भाव गगनाला वाढलेले आहेत, भिडलेले आहेत. पण एक धनवृद्धी योजनेच्या मार्फत गोरगरिबाला थोडी थोडी काटकसर करून पैसे गोळा करून कसं तरी त्याला थोडंफार सोनं घेता यावं या उद्देशाने या पिढीने एक योजना राबवलेली आहे. आणि त्या योजनेमध्ये जो माणूस, सामान्य माणूस पैसे गुंतवेल त्याला एक वर्षाने का होईना पण थोडंफार सोनं घेता येईल, घेण्याची गॅरंटी आहे, विश्वास आहे. आणि ही योजना त्यांची अतिशय स्तुत्य आहे. हा उपक्रम वृद्धिंगत व्हावा, वाढत जावा आणि लोकांचा विश्वास आणखीन वाढावा हीच मोरयाचरणी प्रार्थना करतो. दुसरा मुद्दा माझा असा आहे की पोपटभाऊ कुलथे हे म्हणजे स्वयंसेवक होते. ते फार शिकलेले नसले तरी देशभक्तीवर त्यांचा म्हणजे पूर्ण उद्देश असायचा प्रत्येक गोष्टीमध्ये. ते आणीबाणीच्या काळामध्ये मिसाच्या ह्याच्यात आतमध्ये गेले होते, पण त्यांनी ते कधी डगमगले नाही, कोणाच्या पुढे हात पसरला नाही आणि वैयक्तिक मला माझ्या खांद्यावर हात ठेवून मला मार्गदर्शन करत होते. मी आज घडलो त्याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. पोपटभाऊ सारखी माणसं प्रत्येकाच्या जीवनात यावीत आणि त्यांचं जीवन वृद्धिंगत व्हावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. तिसरा मुद्दा माझा असा आहे की पर्यावरणपूरक गणपतीची योजना. टिळकांनी कुठल्या उद्देशाने गणेशोत्सव चालू केला ह्याचं थोडंसं मागावा प्रत्येकाने घ्यावा असं मला वाटतं. त्याचा उद्देश वेगळा होता आणि तो बदलत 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 आज पोरखेळ झालेला आहे. नको त्या गोष्टी त्या गणपतीच्या तिथं होतात आणि हुल्लडबाजी होते. माफ करा, पण मी थोडं स्पष्ट बोलतो आहे. गणपतीच्या तिथं बाकीचं होण्यापेक्षा एखाद्या ग्रंथाचं पारायण व्हावं, भजनं व्हावीत, तरुणांना काहीतरी मार्गदर्शन व्हावं, त्यांना चांगलं वळण लावावं, त्यांच्या डोक्यात काहीतरी विचार चांगले यावेत, अशा उद्देशाने गणपतीची स्थापना केल्यानंतर मंडळाने उपक्रम राबवले पाहिजेत. आणि जर ते राबवले तर टिळकांनाही समाधान वाटेल, आनंद वाटेल आणि समाजही सुधरेल. पर्यावरण फार खालच्या थराला गेलेलं आहे आणि आपणच आपलं जीवन सुखी करण्यासाठी पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करणं, प्रदूषण टाळणं, मोठमोठ्या आवाजामध्ये भक्तिगीतं म्हणा, गाणी म्हणा लावणं, याच्यावरती बंधन घालून आपण कसं सुधरू, पुढची पिढी कशी सुधरेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा, अशी एक माझी वैयक्तिक भावना आहे. आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय मंगल.
आपण पाहिलं की सरांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये संपूर्ण समाजाचा एक ते स्वतः शिक्षक असल्यामुळं पुन्हा एकदा वाईट गोष्टीसाठी कान धरलेला आहे. शिक्षकांचं हे वैशिष्ट्य असतं की तो शिक्षक हा शेवटपर्यंत शिक्षकच असतो आणि समाजामध्ये चांगल्या गोष्टी आणण्याचा त्यांचा शेवटपर्यंत प्रयत्न असतो. हेच आपल्याला काकडे सरांच्या ठिकाणी बोलताना जाणवलं. खऱ्या अर्थाने आता आपण येणार आहोत या सुवर्ण पिढीचं, ज्यांनी या पर्यावरणपूरक गणपतीचं आयोजन केलेलं आहे, परंतु 48 वर्षाची परंपरा आहे, तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. गेली तीन पिढ्या तुम्ही या ठिकाणी हा व्यवसाय करत आहात, पर्यावरणाचा संदेश देत आहात, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की हे जे सुवर्ण दालन आहे याचं यश कशात आहे? नेमके तुम्ही ग्राहकांना अशा कोणत्या वस्तू देता किंवा तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे दागिने आहेत की ज्यामुळं 3 पिढ्यांपासून तुमचा ग्राहक वर्ग तितक्याच उत्साहाने, आता आज आपण पाहिलं की या ठिकाणी उपस्थित सर्वांनी सांगितलं की भाऊंनी हा पाया रचला आहे आणि खऱ्या अर्थानं आता तुम्ही कळस चढवण्याचं काम करताय, तर कसं हे सगळं साध्य केलं?
ह्या दालनाची होणारी प्रगती आणि ह्या दालनावरती ग्राहकांचा असलेला विश्वास, ह्यामध्ये ह्याचं श्रेय हे आमचे भाऊ. तुम्ही म्हणाले की यशाचं कारणच आमचे भाऊ आहेत. भाऊंचे जे संस्कार आहेत, आज मी तिसरी पिढी म्हणून जेव्हा सून होऊन या घरी आले, आज मी तिसरी पिढी म्हणून जेव्हा मी या दालनात उभी राहते तेव्हा मी भाऊंबद्दलचे ग्राहकांचे विचार जेव्हा पाहते तेव्हा भाऊ म्हणलं की मी त्या माऊलीच्या डोळ्यात येणारं पाणी पाहिलेलं आहे. भाऊ म्हणलं की मी तो अखंड विश्वास पाहिलेला आहे. भाऊ म्हणलं की मी तो ग्राहकांना प्रत्येक अडीनडीला केलेली मदत हे मी ग्राहकांच्याकडून ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्यामुळं आमच्या यशाचं आणि आम्ही खंबीरपणे उभा असण्याचं कारण हे आमचे भाऊ. आज मी भाऊंची नातसून, मला त्यांचा दुर्दैवाने, माझं दुर्दैव मला त्यांचा सहवास नाही लाभला, पण ग्राहकांच्या सांगण्यातून, घरातल्यांच्या सांगण्यातून, ज्येष्ठ लोकांच्या माहितीतून जे भाऊ मला दिसतात त्या भाऊंचंच हे श्रेय आणि त्या भाऊंचेच हे संस्कार, जे आम्ही दुसरी पिढी असेल, तिसरी पिढी असेल, आम्ही एवढ्या खंबीरतेने आणि इतक्या उत्कृष्टपणे हा व्यवसाय करू शकतो. त्याचबरोबर भाऊंच्यापासून म्हणजे आपल्या कर्जतमध्ये अखंड हरिणाम सप्ताह सुरू झाला, त्याला जवळपास 35 वर्षे झाली, तेव्हा कालाच्या कीर्तनाची पंगत ही आपल्याकडे असते. भाऊंपासून कालाच्या कीर्तनाची पंगत आपल्याकडे असते. ती पंक्तीची परंपरा देखील आम्ही आज आईंकडून आमच्याकडे आणि इथून पुढेही ती अखंड राहील. त्याचबरोबर भाऊंनी स्वयंसेवक संघामध्ये केलेलं त्यांचं कार्य असेल, आणीबाणीच्या वेळेस 2-3 वर्ष जेलमध्ये काढलेला जो वेळ असेल, ही त्यांची समाजाप्रतीची भावना आणि असलेली देशभक्ती, तो संस्कारसुद्धा आम्हाला भाऊंनीच दिला.
आणि त्याचबरोबर ती ग्राहकाला आपण चोख आणि विश्वसनीय सेवा कशी द्यावी, ग्राहक हा आपला कुटुंबाचा किंवा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे, ह्या दृष्टिकोन हा देखील आम्हाला त्यांच्या शिकवणीतूनच मिळतो. त्याचबरोबर आमचे आप्पांचा स्वभाव म्हणजे आप्पा देखील म्हणजे ऑलवेज रेडी, कोणालाही मदत करायची असेल किंवा कोणालाही अडचण असेल तर आमचे आप्पा नेहमी सगळ्यांसाठी तत्पर असतात. आणि त्यांची शिकवणूक, आमच्या आईंची शिकवणूक, आईंचं धाडस असेल, साहस असेल, जिद्द असेल आणि माझे मिस्टर अनुजजी त्यांची शिकवण असेल, त्यांचं प्रोत्साहन असेल, ह्या सगळ्या गोष्टीतून आज आम्हाला इथं उभं राहण्यासाठी जे बळ मिळतं, ह्या सगळ्या बळामागं ही सगळी व्यक्ती आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठांचे आशीर्वाद असतील, आज ही ज्येष्ठ मंडळी आम्हाला भाऊंच्या जागी आहे, त्याचबरोबर त्यांचे आशीर्वाद असतील, ह्या सगळ्यांमुळे आज आम्ही कर्जत शहरामध्ये या तालुक्यामध्ये सर्व ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देऊ शकतो. त्याचबरोबर आमचा सर्व स्टाफ असेल, स्टाफचंही तितकंच कौतुक आहे आणि स्टाफचंही तितकंच श्रेय आहे. ह्या सर्वांच्या सहकार्यानेच आजपर्यंत हा व्यवसाय उभा आहे आणि इथून पुढेही अखंड ही सेवा अशीच उत्तरोत्तर वाढत राहील हे मी ग्राहकांना आश्वासन देते. त्याचबरोबर आपल्याकडे विविध स्कीम आहेत. <clears throat> चोख चांदीचं डिपॉझिट असेल, 24 कॅरेट सोन्याचं डिपॉझिट असेल, त्याच्यामध्ये ॲन्युअली मंथली दिला जाणारा रिटर्न्स असेल, तो रिटर्न्स देखील आपल्याकडे उत्तम आहे. त्याचबरोबर लॉयल्टी प्रोग्राम असेल, आज ग्राहकांना आपण बिलावरची नेट अमाऊंटचं बिल करतो, पण त्याचबरोबर त्यांचं श्रेय जे आहे आपल्याकडे अखंड ग्राहक राहण्याचं, हे श्रेयाचं फळ त्यांना लॉयल्टी प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याकडनं दिलं जातं. लॉयल्टी प्रोग्रामच्या अंडर त्यांची जी आधीची खरेदी आहे त्याच्या अंडर त्यांच्या डिस्काउंटचे पॉईंट वजा होतात. धनवृद्धी योजना आहे, 100% परतावा, 50% परतावा, 2000च्या पुढील भिशीवरती अखंड नथ, आपण केलेले विविध महोत्सव असतील, आत्ता येता नवीन महोत्सव असेल ते देखील लवकरच ग्राहकांच्या भेटीला आम्ही प्रदर्शित करूच. ह्या सर्व सेवा सुविधा ग्राहकांना अखंड देण्याचं मी आश्वासन देते पोपटभाऊ कुलथे सराफ या दालनातर्फे. आणि आज कर्जतमध्ये आपली ही कर्जत नगरी सद्गुरू गोदड महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली आणि नवीन पिढीमध्ये आपला पारंपरिक वारीचा वसा जपण्याचं काम हा पूर्ण वारकरी संप्रदाय करत असतो. यांची शिकवण म्हणजे आपला आपला धर्म, आपली शिकवण आणि आपले ग्रंथ काय सांगतात हे यांच्या परिचयात राहिलं किंवा यांच्या यांच्या कीर्तनातून ऐकायला मिळतं, यांच्या सेवेतून पाहायला मिळतं. तो संदेश, ते संस्कार, हे भक्तीचे संस्कार त्यांच्याकडून आपल्या नवीन पिढीवरती होतात. ती सेवा कर्जतमध्ये अखंड सुरू आहे. याचं देखील असेच अखंड आम्ही देखील नवीन पिढी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन ती सेवा देखील अखंड सुरू राहील. आणि त्याचबरोबर आमच्या निमंत्रणाला मान देऊन सर्वजण आले त्याबद्दल त्या सर्वांचे आभार आणि ग्राहकांनी सेवेचा लाभ घ्यावा सर्व, असं ग्राहकांना विनंती. धन्यवाद.
बऱ्यापैकी आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी मिळाली. तरी ताईंना एक शेवटचा प्रश्न आहे की बुवा पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्याकडे 48 वर्षांपासूनचा हे जो व्यवसाय सुरू आहे, तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचे दागिने या ठिकाणी ग्राहकांना दिले जातात आणि त्यासाठी काय आहेत आणि वेगवेगळ्या आणखी काही सुविधा किंवा तुमच्याकडून ग्राहकांना दिल्या जातात?
नमस्कार, मी जयश्री अनिल कुलथे. आपणा सर्वांचं, पंढरीनाथ काकडे असतील, काकडे सर असतील आणि बाकीचे त्यांच्याबरोबर आलेले सगळे वारकरी संप्रदायाचे, आपल्या संत सद्गुरू गोदड महाराज मंदिराचे जे सगळे विश्वस्त आणि पुजारी, वारकरी, माळकरी, टाळकरी हे सगळे जे ग्रुपनी तुम्ही इथं आमच्या विनंतीला मान देऊन आम्ही जो इको फ्रेंडली गणपती बसवला आहे, म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे त्याला वाचवण्यासाठी, त्याला कुठंतरी खारीचा वाटा उचलावा या दृष्टिकोनातून आम्ही हा संकल्प या वर्षीपासून चालू केला आहे. त्यामध्ये आपण महाआरतीला येऊन आम्ही दिलेल्या शब्दाला मान ठेवून तुम्ही इथं हजर झाले त्याबद्दल आपले आमचे पोपटभाऊ कुलथे सराफ कुटुंबीय, आमचे सर्व स्टाफ आणि आमच्या दालनाकडून आपले खूप खूप मनस्वी आभार. आणि तुम्ही जो प्रश्न विचारताय की तुम्ही दागिने कोणत्या प्रकारचे ग्राहकांना देताय, तर छोट्या छोट्या अगदी झिरो ह्याच्या मण्यापासून, झिरो काय म्हणायचं त्याला, वजनाच्या एका मण्यापासून ते मोठ्या अगदी 1 मिलीग्रॅम मण्यापासून ते मोठ्या एकदम मोठ्यात मोठ्या वस्तूपर्यंत आम्ही सर्व प्रकारचे चांदी आणि सोने दोन्ही प्रकारचे दागिने, त्यामध्ये कलकत्ता पॅटर्न असेल, एम्बॉस टॉप्स जुबे असतील किंवा वेगवेगळ्या आता फॅन्सी माळाच मुली वापरतात, नवीन विवाहित मुली वापरतात त्यांच्यासाठी असतील, त्या अंगठ्यांचे सगळे प्रकार, डायमंडमध्ये सुद्धा अंगठ्या जेंट्स आणि लेडीज त्या पण अंगठ्या आपल्याकडे छान पद्धतीच्या डिझाईनमध्ये बघायला मिळतात आणि त्याला भरपूर मागणी.
1 मिलीग्रॅम.
आपण जो महोत्सव केला 3 दिवसाचा डायमंडचा, त्याला इतका छान रिस्पॉन्स मिळाला आणि त्याच्यातून आम्हाला समजलं की आपल्या इथल्या ग्राहकांना काय पाहिजे, त्यांना काय अपेक्षित काय आहे, कोणते डिझाईन्स त्यांना छान वाटतील, अशा सगळ्या प्रकारचे डिझाईन्स आणि अंगठ्यांचे, हिऱ्यांचे, डायमंडचे आपण सर्टिफाईड डायमंड आपण ग्राहकांना देतोय, त्यांना ती सेवा आपण देतोय.
आपण या ठिकाणी पाहिले की आधुनिकतेची कास म्हणजे जर आज नवीन फॅशन्स ज्या बाजारामध्ये आहेत त्या सर्व दागिन्यांची रेलचल पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. भेट द्या. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
रत्न भरा कमळा चंदनाची रोटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो बरा.
पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवरवंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाहे सदना, संकष्टी पळवावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय. राजीव वंदित चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, तुम्ही आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने ममा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.